स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
कोकणात सध्या गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. गणरायाच्या आरास सजावटीसाठी ठिकठिकाणी वेगवेगळ्या कल्पना साकारल्या गेल्यात. यात पर्यावरणपूरक आरास बनवण्याकडे गणेश भक्तांची पसंती पाहायला मिळते. अशाच प्रकारे वेंगुर्ले येथील शिरसाट कुटुंबियांनी कल्पवृक्षाच्या झावळ्यांपासून बनवलेली पर्यावरणपूरक गणेशाची आरास आकर्षण ठरते.
कोकणात सध्या गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि आपल्या लाडक्या गण गणरायाची प या ठिकाणी स्थापना करताना कोकणवासीय गणरायाची जी आरास असतात ते सुद्धा विविध पद्धतीने आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात. सध्या नागरिकांची इको फ्रेंडली गणपतीची आरास किंवा गणपतीची सजावट याकडे जास्त ओघ किंवा याकडे जास्त ओढ आपल्याला पाहायला मिळते. अशाच प्रकारे मी आता आहे वेंगुर्ले तालुक्यातील शिरसाट कुटुंबियांच्या घरी, वेंगुर्ले शहरातील शिरसाट कुटुंबियांच्या घरी. आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे वेंगुर्ला युवा सेनेचे वेंगुर्ला तालुका प्रमुख पंकज शिरसाट यांच्या घरी मी आहे आणि त्यांनीसुद्धा आपल्या गणरायाच्या गणरायाची जी आरास असते ती एक इको फ्रेंडली आरास या ठिकाणी केलेली आहे. विशेष म्हणजे कल्पवृक्ष माडापासून ज्या ज्या वस्तू तयार होतात त्या वस्तूंपासून ही आरास करण्यात आलेली आहे. आपल्याला आपण माझ्या मागे बघू शकता जी माडाची झावळं असतात ती संपूर्णपणे गणपतीच्या आराशीसाठी वापरण्यात आलेली आहे, सजावटीसाठी वापरण्यात आलेली आहे. तसेच जे काथ्या असतो त्याच्यापासून सुद्धा त्यांनी उत्तम अशी युक्ती लढवून ही संपूर्णपणे सजावट गणेशाची केलेली आहे. तर आपल्यासोबत शिरसाट कुटुंबीय आहेत, पंकज शिरसाट आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या चॅनलमार्फत. आम्ही आरास बघतोय झावळींची, कशा प्रकारे ही संकल्पना सुचली, काय सांगाल?
सर्वप्रथम आधी कोकणसादच्या सर्व प्रेक्षकांना मी गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो.
दरवर्षी आमचं वेंगुर्ला हे स्वच्छ वेंगुर्ला, सुंदर वेंगुर्ला असं पूर्ण जगभरात वेंगुर्ल्याचं नाव झालेलं आहे आणि तशीच अनेक बक्षिसं देखील वेंगुर्ला शहराला मिळालेली आहेत. त्याचाच त्याचाच एक थोडासा खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न आम्ही शिरसाट कुटुंबियाच्या वतीने या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आमचे बंधू दिनेश शिरसाट असतील, विवेक शिरसाट, प्रथमेश शिरसाट यांच्या संकल्पनेतून दरवर्षी वेगवेगळ्या सजावट करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. यावर्षी आम्ही कल्पवृक्ष म्हणजे माडाच्या झावळ्यांपासून पूर्ण ही सजावट केलेली आहे. ह्या सजावटीमध्ये पूर्ण माडाच्या झावळ्या असतील, ह्या झा झावळ्या शिवून त्यांचं त्यांची सजावट व त्याच्यासोबत त्याच्या काथ्यापासून बनवल्या जाणाऱ्या दोरीचा वापर करून हे आकर्षक असे झुंबर बनवलेले आहेत.
अ, साधारणतः किती झावळ्या तुम्हाला या अ, सजावटीसाठी लागल्यात आणि किती वेळ लागला ही सजावट करण्यात?
एक साधारण एक पंचवीस ते तीस झावळ्यांचा वापर या ठिकाणी या सजावट सजावटीसाठी केलेला आहे आणि ही सजावट आम्हाला पूर्ण करण्यासाठी एक दोन ते तीन दिवसांचा कालावधी लागलेला आहे. आणि सजावट करण्यामागे पूर्ण शिरसाट कुटुंबीय आम्ही आहोत, पण त्यात आमचा दिनेश असेल, विवेक असेल, प्रथमेश यांचा जास्त खारीचा वाटा आहे, कारण या तिघांनी त्यासाठी जास्त मेहनत घेऊन ही सर्व सजावट केलेली आहे.
अ, निश्चितच आपल्याला झावळं या ठिकाणी दिसत आहेत, पण अ, जी अगोदरच्या म्हणजे अगोदरच्या काळी या झावळ्यांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जायचा, पण आत्ताच्या अम, अ, वेळात कुठेही तशी दिसत नाहीत झावळं किंवा क्वचितच आपल्याला कुठेतरी दिसतात. मग ही जमवण्यासाठी किंवा हे सगळं करण्यासाठी, कारण झावळं ती विणावी लागतात आणि त्याच्यात खूप मोठी कसब असते आणि आत्ता कोणाला जमत नाही, जुने लोक ती करायचे, मग त्याच्यासाठी कसं काय तुम्ही प्रयत्न केला?
आमच्या वेंगुर्ल्यातील जे वेंगुर्लेकर म्हणून आहेत त्यांच्याशी संपर्क आमच्या दिनेशने केला होता आणि त्यांना सांगून त्यांनी आम्हाला अगदी एक दोन दिवसात ही झावळं आम्हाला पूर्णपणे शिवून दिलीत. कारण सगळ्यात मोठं हे ज्यावेळी आम्ही डेकोरेशन करण्याचं ठरवलं, आरास करण्याची ठरवली, त्यावेळी सर्वात मोठा प्रश्न हाच होता की ही झावळं उपलब्ध होणं. झावळं उपलब्ध झाली तर ती शिवून देणारे आज कारागीर अगदी हाताच्या बोटावर मोजण्या एवढे आहेत. त्यापैकी एक वेंगुर्लेकर म्हणून जे आहेत त्यांनी आम्हाला ही, आणि इवन ही झाल्यानंतर आम्हाला ही ओली झावळं जी मागे दिसतात आपल्याला, ही शिवून देण्यासाठी त्यांना सकाळी आम्ही नऊ वाजता फोन केला. सकाळी नऊ वाजता की आम्हाला थोडी अशी झावळं पाहिजेत. ते म्हणाले की संध्याकाळपर्यंत देतो, पण एवढं असूनही त्यांनी बारा वाजता आम्हाला परत फोन केला की तुमची झावळं मी तयार करून ठेवलेली आहेत.
निश्चितच इको फ्रेंडली तुम्ही प्रयत्न केलेला आहे. तर सध्या शासन असेल किंवा अ, प्रत्येक नगरपालिका असेल, ही आवाहन करते की इको फ्रेंडली सजावट किंवा थर्माकॉल प्लॅस्टिकचा वापर न करता त्याकडे वळा. वेंगुर्ला नगर परिषदेने सुद्धा आवाहन केलेलं आहे आणि त्या आवाहनाला तुम्ही सुद्धा उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. तर दर्शकांना काय अ, तुम्ही सांगाल?
ही एक आपण करण्यासारखीच गोष्ट आहे की आता प्लॅस्टिकच्या वापरामुळे आपण बघतो प्रत्येक ठिकाणी प्लॅस्टिकचा वापर, वापरलेलं प्लॅस्टिक ज्या त्या ठिकाणी टाकलं जातं, ती गाई गुरं खातात, गाई गुरांच्या पोटांमध्ये प्लॅस्टिक जमा होतं. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी गटारं तुंबली जातात.
ह्या प्लॅस्टिकमुळे. त्यामुळे लोकांनीसुद्धा याचा वापर करून प्लॅस्टिकचा वापर जास्तीत जास्त कसा कमी करता येईल याचा विचार लोकांनी करावा व पर्यावरणपूरक गोष्टी आपल्या फक्त सजावटीसाठी नव्हे तर आपल्या दैनंदिन वापरातसुद्धा पर्यावरणपूरक गोष्टी वापरता येतील याचा प्रत्येकाने विचार करावा.
निश्चितच अ, पर्यावरण जपण्यासाठी पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर करावा, गणेशाच्या आराशीसाठी करावा, जेणेकरून आपला परिसर, आपल्या आजूबाजूच्या अम, जी अ, परिसर आहे तो स्वच्छ राहील, सुंदर राहील. आणि असंच नगरपालिका, वेंगुर्ला नगरपालिका हेच ब्रीदवाक्य घेऊन आज अ, देशात झळकते आणि यासाठी सुद्धा नागरिक हे या त्यांना साथ देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ही संपूर्णपणे इको फ्रेंडली आरास अ, या शिरसाट कुटुंबियांनी करून एक पर्यावरणपूरक संदेश हा दिलेला आहे. कॅमेरामॅन साहिल दहीबावकर सहित दीपेश परब, वेंगुर्ला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.